नऊ महिने उतरी वाजविली साई लोकांची दन केली. एक पायरी देवा तैसनी कलकला एक पायरी देवा तैसनी कलकला खलकला तैसनी मावशीची बेडी घेताई. जनाबाई वरमाईचा ग वरमाईचा जरीचा पेटा जना
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि मस्तपैकी तुम्ही आपल्या सोनीचे दीपिकाचे लग्नाचे व्हिडिओ एन्जॉय करतात आणि खूप आनंद वाटतोय, सर्व मस्त प्रतिसाद देत आहेत आणि खूप छान वाटतंय मित्रांनो. सो आजसुद्धा असा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय की अ, आज सोनीची हल्दी होती, त्या दिवशी आमची ताई आहे करुणाबाई, तिने मस्तपैकी सोनीसाठी गाणी वगैरे गायलेत. अ, गाणी झाल्यानंतर मी तिला विचारलं का एवढी तू गाणी वगैरे बोलते, कधी बोललीच नाही, तर तिने मला कारण सांगितलं का अशी बऱ्याचशा गोष्टी आहेत का ती अ, आपल्या मनामध्ये दडून ठेवलेल्या आहे, पण त्या दिवशी ती एकदम मोकळी झाली, पण बरं वाटलं, मस्त गाणी वगैरे गायलेत. तर गाणी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा बघायला भेटेल. तर अ, तिची अशी इच्छा होती की अ, आमची मावशी होती आणि आमची बाई नैनाबाई, अ, जिला आम्ही भरपूर मिस करतो आता, ती आम्हाला आता सोडून गेले, म्हणजे अ, देवाज्ञा झाले, तर अ, थोडंसं दुःखसुद्धा वाटतंय. पण त्या दोघी जेव्हा आमची जत्रा असते किंवा आम्ही तिथं मावशीच्या इथं जातो गव्हाणला, तर आमच्या मुलांचे वगैरे अशी पार्टी वगैरे असे का ती अ, मावशी आणि आमची नैनाबाई एक अशी गाणी वगैरे बोलायची, आमच्याशी खे- मिळून मिसळून वगैरे राहायची. तर ते आठवणी आम्हाला थोड्याशा हे म्हणजे आठवतात की अ, थोड्याशा आनंद आम्हाला देऊन जायच्या. तीच अ, इच्छा म्हणजे आमच्या ताईने ते व्यक्त केली आणि मस्त गाणी वगैरे बोलले सोनीच्या आमच्या दीपिकाच्या अ, जे हळदीच्या दिवशी. तर अ, तीच तुम्हाला गाणी या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो आम्ही त्यांनासुद्धा मिस करतोय. सो तुम्हीसुद्धा ही गाणी त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांसाठी नक्की ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त त्यांची गाणी त्यांनी आमच्यासोबत सुद्धा शेअर केलेले आहेत, पण ती आज आमची ताई करुणाबाई ही आमच्यासमोर व्यक्त होते. तर चला ऐकूया ती गाणी. सो चला.
वरम्याचा ग वरम्याचा जरीचा पेटा बामा वरम्याचा ग वरम्याचा जरीचा पेटा त्याला कणाची गो कणाची नाही तोटा त्याला कणाची गो कणाची नाही तोटा जनाबाई वरमाईचा ग वरमाईचा जरीचा फेटा जनाबाई वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा नैना वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा नैना वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा संगीता वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा संगीता वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा कल्पना वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा कल्पना वरमायचा ग, वरमायचा जरीचा फेटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा तिला कनाची ग, कनाची नाही टोटा.
हॅलो,
धर्मेश वर्म्याचा ग, वर्म्याचा जरीचा फेटा धर्मेश वर्म्याचा ग, वर्म्याचा जरीचा फेटा त्याला कनाची ग, कनाची नाही टोटा त्याला कनाची ग, कनाची नाही टोटा दत्ता वर्म्याचा ग, वर्म्याचा जरीचा फेटा दत्ता वर्म्याचा ग, वर्म्याचा जरीचा फेटा त्याला कनाची ग, कनाची नाही टोटा त्याला कनाची ग, कनाची नाही टोटा.
अरे ते गॅलरीन भूतात.
एक पायरी देवा तैसवणे कलकल लरतै, एक पायरी देवा तैसवणे कलकल लरतै, खलखल लरतै सनी मावशीची बेडी घेतै, खलखल लरतै सनी मावशीची बेडी घेतै, मावशीची बेडी घेतै सनी मावशीला बोलतै, मावशीची बेडी घेतै सनी मावशीला बोलतै. करे खांदे वागविलीस मावशी लोकांची नन केलीस, करे खांदे वागविलीस मावशी लोकांची नन केलीस. एक पायरी देवा तैसनी खलखल लढतय. एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, कलकला लढतय सोनी आईची भेट घेतय, कलकला लढतय सोनी आईची भेट घेतय, आईची भेट घेतय सोनी आईला बोलतय, आईची भेट घेतय सोनी आईला बोलतय. नऊ महिने उदरी वागविली साई लोकांची दन केली, नऊ महिने उदरी वागविली साई लोकांची दन केली. एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, कलकला लढतय सोनी बापाची भेट घेतय, कलकला लढतय सोनी बापाची भेट घेतय, बापाची भेट घेतय सोनी बापाला बोलतय, बापाची भेट घेतय सोनी बापाला बोलतय. आवरी मोठी वाढविली बाबा लोकांची दन केली, आवरी मोठी वाढविली बाबा लोकांची दन केली. एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, कलकला लढतय सोनी बहिणीची भेट घेतय, कलकला लढतय सोनी बहिणीची भेट घेतय, बहिणीची भेट घेतय सोनी बहिणीला बोलतय, बहिणीची भेट घेतय सोनी बहिणीला बोलतय. सापरवली सापरवली बहिणी लोकांची दन केली, सापरवली सांभरवली बहिणी लोकांची दन केली. एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, एक पायरी देवातय सोनी कलकला लढतय, खलखला लढतय सोनी भावाची भेट घेतय, खलखला लढतय सोनी भावाची भेट घेतय, भावाची भेट घेतय सोनी भावाला बोलत आहे. भावाची भेट घेत सोनी भावाला बोलत आहे. आवरी मोठी वारविली कसबा लोकांची दन केली. आवरी मोठी वारविली कसबा लोकांची दन केली. एक पायरी देवात सोनी कलकल लढत आहे. एक पायरी देवात सोनी कलकल लढत आहे. काले गंठनचा हिरामणी हिरामणी ग, काले गंठनचा हिरामणी हिरामणी ग, सोनी सासऱ्याला सासऱ्याला काय ग म्हणशी ग, सोनी सासऱ्याला सासऱ्याला काय ग म्हणशी ग, मी तर सासऱ्याला सासऱ्याला बाबा म्हणेन ग, मी तर सासऱ्याला सासऱ्याला बाबा म्हणेन ग, काले गंठनचा हिरामणी हिरामणी ग, काले.